श्री स्वामी समर्थ. सध्या शारदीय नवरात्री चालू आहे आणि उद्या ललिता पंचमी आहे, जी नवरात्रीमधील एक अत्यंत महत्त्वाची आणि पवित्र तिथी मानली जाते. या दिवशी विशेष करून देवी सरस्वतीचं पूजन केलं जातं आणि लक्ष्मी प्राप्तीसाठी काही खास उपाय केल्यास ते खूप लवकर सिद्ध होतात असं मानलं जातं. तर अशा उपायांचा प्रत्यक्ष परिणाम आपल्या आयुष्यामध्ये नक्कीच दिसून येतो. तर उद्याच्या या शुभ दिवशी शिवमहापुराणामध्ये सांगितलेला एक अतिशय प्रभावी उपाय तुम्ही करू शकता. या उपायासाठी तुम्हाला तुळशीला एक विशिष्ट वस्तू अर्पण करायची आहे. ही वस्तू अर्पण केल्याने घरात सर्व दिशाने धनप्रवाह सुरू होतो, आर्थिक अडचणी दूर होतात आणि जर तुमच्यावर मोठं कर्ज असेल तर त्यातून संपूर्ण मुक्तता मिळू शकते. दारिद्र्य दूर होऊन तुमच्या कुटुंबाची भरभरून प्रगती होऊ लागते. तर ही कोणती वस्तू आहे आणि हा उपाय नक्की कसा करायचा आहे याबद्दलची सविस्तर माहिती मी एका वेगळ्या व्हिडिओमध्ये अगदी सोप्या शब्दात समजावून सांगितली आहे. तर तो व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्हाला या व्हिडिओच्या खाली चॅनलचा लोगो दिसेल, आणि त्या लोगोच्या खाली एक छोटासा त्रिकोण असेल, त्या त्रिकोणावर क्लिक करा, म्हणजे संपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत सहजच पोहोचेल. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.